नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. लोकसभा निवडणूक निकालाचे प्रारंभिक कल हाती येत आहेत. एकूण 542 पैकी सुमारे 300 जागांवर राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार आघाडीवर असून 230 जागांवर इंडिया आघाडीचे उमेदवार तर जवळपास 19 जागांवर अपक्ष उमेदवार आघाडीवर दिसून येत आहेत. उत्तर प्रदेशात भाजपला 33 तर समाजवादी पक्षाला 36 जागांवर सध्या आघाडी आहे. बिहारमध्ये संयुक्त जनता दलाला 14, भाजपला 13 तर लोकजनशक्ती पक्षाला 5 जागांवर आघाडी आहे. तर लालूप्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाला 3 जागांवर आघाडी मिळाली आहे. पंजाबात काँग्रेसला 7 तर आम आदमी पक्षाला 3 जागांवर आघाडी आहे. हरियाणात काँग्रेस आणि भाजपला प्रत्येकी 5 जागांवर आघाडी आहे. झारखंडमध्ये सर्वाधिक 9 जागांवर तर छत्तीसगडमध्ये सर्वाधिक 10 जागांवर भाजप आघाडीवर आहे. मध्य प्रदेशात सर्व 29 जागांवर, गुजरातमध्ये 26 पैकी 24 जागांवर, दिल्लीतल्या सर्व 7 जागांवर, उत्तराखंडमध्ये सर्व 5 जागांवर, हिमाचल प्रदेशात सर्व 4 जागांवर, अरुणाचल प्रदेशात सर्व 2 जागांवर भाजप उमेदवार आघाडीवर आहेत. मध्य प्रदेशात इंदूर इथं भाजपचा उमेदवार आघाडीवर आहे. मात्र नोटा अर्थात वरीलपैकी कोणीही नाही हा पर्याय सुमारे 2 लाख मतदारांनी निवडल्याचं समोर येत आहे. दक्षिण भारतात कर्नाटकातून मतदारांनी भाजपला कौल दिल्याचं दिसून येत आहे. कर्नाटकात भाजप 16, काँग्रेस 10 तर धर्मनिरपेक्ष जनता दलाचे उमेदवार 2 जागांवर आघाडीवर आहेत. आंध्र प्रदेशात तेलुगू देशम पक्ष सर्वाधिक 16 जागांवर, द्रविड मुनेत्र कळघम सर्वाधिक 21 जागांवर, केरळमध्ये काँग्रेस सर्वाधिक 13 जागांवर तर तेलंगणात भाजप आणि काँग्रेस प्रत्येकी 8 मतदारसंघात आघाडीवर आहेत. गोव्यातल्या 2 जागांपैकी भाजप आणि काँग्रेस प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहे. महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी 18 जागांवर महायुतीचे उमेदवार आघाडीवर असून महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी 29 जागांवर आघाडी मिळवली आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे संदीपान भुमरे जवळपास 11,000 मतांनी आघाडीवर आहेत. एमआयएमचे सय्यद इम्तियाज जलील दुसऱ्या तर महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. या मतदारसंघात नोटाला 1595 मतं मिळाली आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत. जालनामधून महायुतीचे रावसाहेब दानवे, हिंगोलीतून महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर, परभणीमधून महाविकास आघाडीचे संजय जाधव, लातूरमधून महाविकास आघाडीचे शिवाजी काळगे, उस्मानाबादमधून महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर तर नांदेडमधून महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण आघाडीवर आहेत. नंदुरबारमधून महाविकास आघाडीचे गोवाल पाडवी, धुळे इथून महायुतीचे सुभाष भामरे, जळगावमधून महायुतीच्या स्मिता वाघ, रावेरमधून महायुतीच्या रक्षा खडसे आघाडीवर आहेत. बुलढाणामधून महायुतीचे प्रतापराव जाधव, रामटेकमध्ये महाविकास आघाडीचे श्यामकुमार बर्वे, नागपूरमधून महायुतीचे नितीन गडकरी, यवतमाळमधून महायुतीचे संजय देशमुख, भंडारा गोंदियामधून महाविकास आघाडीचे प्रशांत पडोळे, वर्धा इथून महाविकास आघाडीचे अमर काळे, अमरावतीमधून महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे, अकोलामधून महाविकास आघाडीचे अभय पाटील, गडचिरोली चिमूरमधून महाविकास आघाडीचे नामदेव किरसान तर चंद्रपूर मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर आघाडीवर असून भाजपचे सुधीर मुनगंटीवार दुसऱ्या क्रमांकावर आहेत. दिंडोरीमधून महाविकास आघाडीचे भास्कर भगरे आघाडीवर असून भाजप नेत्या केंद्रीय मंत्री भारती पवार दुसऱ्या क्रमांकावर आहेत.
नाशिकमधून महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, पालघरमधून महायुतीचे हेमंत सावरा, भिवंडीमधून महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे, कल्याणमधून महायुतीचे श्रीकांत शिंदे तर ठाणे मतदारसंघातून महायुतीचे नरेश म्हस्के आघाडीवर आहेत. रायगडमधून महायुतीचे सुनील तटकरे, मावळमधून महायुतीचे श्रीरंग बारणे, पुण्यातून महायुतीचे मुरलीधर मोहोळ, बारामतीमधून महाविकास आघाडीच्या सुप्रिया सुळे, शिरूरमधून महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे, अहमदनगरमधून महायुतीचे सुजय विखे पाटील तर शिर्डी मतदारसंघातून महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर आहेत. सोलापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे, माढ्यातून महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते, सांगलीमधून अपक्ष उमेदवार विशाल पाटील, सातारामधून महायुतीचे उदयनराजे भोसले, कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती, हातकणंगलेमधून महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील तर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महायुतीचे नारायण राणे आघाडीवर आहेत. उत्तर मुंबईतून महायुतीचे पियुष गोयल, उत्तर मध्य मुंबईतून महायुतीचे उज्ज्वल निकम, ईशान्य मुंबईतून महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील, वायव्य मुंबईतून महाविकास आघाडीचे अमोल कीर्तीकर, दक्षिण मुंबईतून महाविकास आघाडीचे अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईतून महाविकास आघाडीचे अनिल देसाई आघाडीवर आहेत. उत्तर प्रदेशातल्या वाराणसी इथून पंतप्रधान नरेंद्र मोदी आघाडीवर आहेत. अमेठी मतदारसंघातून काँग्रेसचे किशोरीलाल आघाडीवर तर भाजप नेत्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी दुसऱ्या क्रमांकावर आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी रायबरेली इथून तसंच केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघातूनही आघाडीवर आहेत. हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून एमआयएमचे असदुद्दीन ओवेसी आघाडीवर आहेत. केरळमधल्या तिरुवनंतपुरम लोकसभा मतदारसंघातून भाजपचे राजीव चंद्रशेखर आघाडीवर असून काँग्रेसचे शशी थरूर दुसऱ्या क्रमांकावर आहेत. आंध्र प्रदेश आणि ओडिशा विधानसभा निवडणुकीची मतमोजणी देखील आज होत आहे. आंध्र प्रदेश विधानसभेच्या एकूण 175 जागांपैकी तेलुगू देसम पक्ष 133, YSR Congress 15 तर भाजप 7 जागांवर आघाडीवर आहे. ओडिशा विधानसभेच्या एकूण 147 जागांपैकी भाजप 74, बीजू जनता दल 57 तर काँग्रेस 14 जागांवर आघाडीवर आहे. मतमोजणीच्या ताज्या बातम्या देण्यासाठी आकाशवाणीवरून निवडणूक विशेष बातमीपत्र प्रसारित करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी विशेष बातमीपत्र प्रसारित होईल. आमच्या यूट्यूब चॅनलवर तसंच सामाजिक माध्यमांवर ही बातमीपत्र आपल्याला ऐकता येतील. त्याशिवाय निवाडा जनतेचा हा निवडणूक निकालांचं सर्वंकष विश्लेषण करणारा कार्यक्रम देखील आकाशवाणीवर सादर होत आहे. मुंबई, पुणे, नागपूर तसंच छत्रपती संभाजीनगर इथले राजकीय विश्लेषक या कार्यक्रमात सहभागी होऊन निवडणूक निकालाबाबत माहिती देत आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.